Bihar राजकीय उलथापालथीचं केंद्रबिंदू असलेलं राज्य. गेल्या काही दिवसात इथल्या राजकारणाची देशभरात चर्चा सुरू आहे. याचं कारण म्हणजे नुकतीच पार पडलेली विधानसभा निवडणूक. या निवडणुकीत मतदारांनी रेकॉर्ड ब्रेक मतदान करून साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. मागील निवडणुकांच्या तुलनेत तब्बल नऊ टक्के जास्त मतदान झाल्यानंतर अखेर निकाल लागला तो NDA च्या बाजूनं. दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन nitishkumar यांनी Bihar च्या सत्तेची सूत्र पुन्हा एकदा आपल्या हातात घेतली आहेत. Bihar चे राजकारण लालू प्रसाद यादव यांच्या भोवती फिरत असताना त्याच्या केंद्रस्थानी nitishkumar आपसुकच आले. ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं, अशी त्यांची एकंदरीत कारकीर्द. गेल्या दोन दशकाहून अधिक काळ त्यांची Bihar च्या राजकारणावरील पकड ही भल्याभल्यांना कमी करता आलेली नाही. सोशल इंजिनिअरिंगची कला nitishkumar यांना चांगलीच अवगत. त्यामुळे या राज्यात सत्ता कुठल्याही पक्षाची, कुठल्याही आघाडीची येऊ द्या, Bihar चे मुख्यमंत्री Nitish Kumarच असतात हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. त्यांनी आज दहाव्यांदा Bihar चे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. एखाद्या व्यक्तीनं इतक्या वेळा राज्याचा मुख्यमंत्री होणं हा रेकॉर्डच nitishkumar यांच्या नावे तयार झालाय असं म्हणता येईल. मात्र Bihar च्या इतिहासात सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री असूनही nitishkumar यांनी विधानसभा निवडणूक का लढवली नाही? त्यांच्या या अनोख्या राजकीय धोरणामागची कारणं नेमकी काय आहेत याविषयी सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट साक्षात सावंत. Bihar च्या निवडणुकीत भाजपला आणि NDA ला दोनशेहून अधिक जागा मिळाल्या. निकालानंतर मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याच्याही चर्चा रंगल्या होत्या. पण Bihar चं मुख्यमंत्रीपद मिळवण्यात nitishkumar यांनी निर्विवादपणे सलग दहाव्यांदा यश मिळवलं. दोन हजार पाच मध्ये nitishkumar जेव्हा पहिल्यांदा सत्तेवर आले तेव्हा Bihar च्या राजकारणात जंगलराज विरुद्ध विकास असा थेट संघर्ष पाहायला मिळाला होता. पहिल्या दशकभरातील त्यांच्या सत्तेमध्ये रस्ते, शाळा, रुग्णालये आणि कायदा सुव्यवस्था हे परवलीचे शब्द ठरले होते. राज्याचा अर्थसंकल्पही राजदच्या काळात पंचवीस हजार कोटीवरून काही वर्षात एक लाख कोटींवर पोहोचला आणि आज तो तीन पूर्णांक सतरा लाख कोटींवर आहे. वीस वर्षांमध्ये त्यांनी Bihar च्या पायाभूत व्यवस्थेला आकार दिला. पण दोन हजार पाचच्या आधीही म्हणजेच दोन हजारमध्ये Nitish Kumarांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली होती, मात्र फक्त सात दिवसांसाठी. नेमकं काय घडलं होतं सांगते. साल दोन हजारमध्ये Bihar च्या विधानसभेसाठी मतदान झालं होतं. त्यावेळी राज्यात सत्तेत असलेल्या राष्ट्रीय जनता दल म्हणजेच राजद या पक्षाला बहुमत मिळालं नाही. त्यामुळे राबडी देवींचं सरकार पडलं. त्यावेळी केंद्रात NDA प्रणित अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. nitishkumar याच सरकारमध्ये केंद्रीय कृषी मंत्री होते. त्याच सरकारमध्ये nitishkumar यांचे गुरु जॉर्ज फर्नांडिस देखील होते. Bihar विधानसभा निवडणुकीत राजदला बहुमत मिळालं नाही तरी त्यांचे एकशे चोवीस आमदार निवडून आले होते. त्यावेळी Bihar आणि झारखंड ही दोन्ही राज्य एकत्रच होती. त्यामुळे तीनशे चोवीस आमदार असलेल्या Bihar विधानसभेत बहुमताची संख्या ही एकशे त्रेसष्ट होती. भाजपला सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या तर nitishkumar यांच्या समता पार्टीला चौतीस जागा मिळाल्या होत्या.
NDA कडे एकशे एक्कावन्न आमदारांचा पाठिंबा होता. NDA ची केंद्रात सत्ता होती, त्यामुळे त्यावेळी राज्यपाल असलेल्या विनोदचंद्र पांडेय यांनी NDA ला सत्ता स्थापनेचं आवाहन केलं. तीन मार्च दोन हजारला NDA च्या पाठिंब्यानं nitishkumar यांनी पहिल्यांदा Bihar चे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र हे सरकार सात दिवसातच कोसळलं, कारण नितीश कुमारांना संख्याबळ पूर्ण करणाऱ्या आमदारांचा पाठिंबा मिळवता आला नाही, ज्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. या घटनेनंतर लालू प्रसाद यादव यांनी अनेक तडजोडी करत राबडी देवी यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळवून दिली होती. दोन हजार पाच मध्ये Bihar च्या मुख्यमंत्रीपदी nitishkumar दुसऱ्यांदा विराजमान झाले, पण तेव्हापासून त्यांनी मागे वळून पाहिलेलं नाही. दोन हजार दहा मध्येही nitishkumar मुख्यमंत्री झाले. दोन हजार तेरा मध्ये NarendraModi यांचं नाव NDA नं भावी पंतप्रधानांचा चेहरा म्हणून जाहीर केलं. त्यावेळी nitishkumar NDA तून बाहेर पडले. काही महिन्यांसाठी Bihar ची सत्ता त्यांनी जीतनराम मांझी यांना सोपवली. दरम्यान दोन हजार चौदा मध्ये नितीश कुमारांनी राजदशी हातमिळवणी केली. दोन हजार पंधरा मध्ये Bihar मध्ये विजय मिळवत त्यांनी पाचव्यांदा Bihar ची खुर्ची राखली. राजद आणि जदयू यांची युती दोन हजार सतरा मध्ये पुन्हा मोडली आणि याचं कारण म्हणजे nitishkumar हे पुन्हा NDA सहभागी झाले आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. दोन हजार वीस मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर nitishkumar सातव्यांदा मुख्यमंत्री झाले, तर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी NDA सोडून पुन्हा एकदा राजदच्या जोडीला गेले आणि महाआघाडीच्या पाठिंब्यावर आठव्यांदा मुख्यमंत्री झाले. यानंतर पुन्हा एकदा महाआघाडीसह राजदला सोडून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी nitishkumar NDA त आले आणि नवव्यांदा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. nitishkumar यांना पलटूराम हे नाव पडलं आहे ते त्यांच्या याच बदलत्या धोरणांमुळे. आता दोन हजार पंचवीस मध्ये nitishkumar यांच्यासह NDA नं निवडणूक लढवली आणि दोनशेहून अधिक जागा मिळवल्या, ज्यानंतर nitishkumar पुन्हा एकदा म्हणजेच दहाव्यांदा मुख्यमंत्री झालेत. पण तुम्हाला माहिती आहे का की nitishkumar यांनी गेल्या वीस वर्षात एकदाही विधानसभा निवडणूक लढवलेली नाही. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं सातत्यानं टाळलंय. एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याऐंशी या तीन वर्षांमध्ये त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी शेवटची विधानसभा निवडणूक लढवली आणि ती जिंकली होती. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या वर्षांमध्ये लोकसभा निवडणूक लढवली. तरीही नोव्हेंबर दोन हजार पाच पासून nitishkumar हेच Bihar चे मुख्यमंत्री आहेत. दोन हजार मध्ये nitishkumar जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा ते Bihar विधान परिषदेचे सदस्य होते. दोन हजार पाच लाही त्यांनी हाच फॉर्म्युला वापरला आणि ते मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून हा पॅटर्न चर्चेत आहे. म्हणूनच एकोणीसशे एकोणनव्वद नंतर त्यांनी एकही निवडणूक न लढवता Bihar च्या मुख्यमंत्रीपदावर दोन हजार पाच पासून nitishkumar यांच्या नावाची पाटी लागली ती कायमचीच. मात्र त्यांचा हा प्रवास म्हणावा तितका सोपा नव्हता. nitishkumar यांचं एकूणच राजकीय करिअर हे चढउतारांनी भरलेलं आहे. जयप्रकाश नारायण यांच्यापासून ते पुढे जॉर्ज फर्नांडिस यांच्या तालमीत समाजवादाचे धडे गिरवत nitishkumar यांनी असे काही राजकीय डावपेच खेळले अशी काही धक्कादायक समीकरणं मांडली की देशही चकित झाला. मित्र शत्रू झाले तर शत्रू मित्र झाले, पण NitishKumar यांच्याशिवाय Bihar च्या सत्तेचा मार्ग प्रशस्त होत नाही हे वारंवार दिसून आले. Bihar मध्ये झालेल्या या राजकीय घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.